लोकसभा निवडणूक काही दिवसांवर आली आहे. नॉमिनेशन भरण्याच्या तारखा देखील सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सगळीकडे राजकारण चांगलंच तापलेलं आहे. अशा वातावरणात पंतप्रधान मोदींचा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेल्या बिल गेट्स सोबतचा इंटरव्ह्यू देखील प्रकाशित झालाय. पंतप्रधान मोदींच्या यूट्यूब चॅनलसह जवळपास सर्वच मीडिया चॅनल्सवर हा इंटरव्ह्यू प्रकाशित करण्यात आलाय. निवडणुकीची एवढी धामधूम असताना पंतप्रधान मोदी यांचा बिल गेट्स सोबतचा इंटरव्ह्यू प्रकाशित होणं याकडे विविध अंगांनी पाहिलं जाते. पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या एकूण नेतृत्वाला पॉलिटिकल ॲनिमल म्हटलं जातं. ते कोणतीही गोष्ट एखाद्या विशिष्ट हेतूशिवाय करत नाहीत. त्यामुळे बिल गेट्स यांच्या इंटरव्ह्यूला देखील असे कोणते अर्थ आहेत? आणि याआधी सुद्धा पंतप्रधान मोदींनी 2014 साली आपकी अदालतमध्ये जाणं आणि त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अक्षय कुमारला इंटरव्ह्यू देणं या गोष्टींचे नक्की अर्थ काय आहेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सुरुवात करूया मोदींच्या 2014च्या मुलाखतीपासून. 2014ला मोदींनी निवडणुकीच्या काळात म्हणजे एप्रिल महिन्यात रजत शर्मा यांच्या आपकी अदालत या कार्यक्रमात उपस्थिती लावली होती. तोपर्यंत भाजपनं त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. आपकी अदालतच्या मंचाचा मोदींनी तेव्हा उत्तम प्रकारे वापर करून घेतला होता. तेव्हा ते विरोधात असल्यामुळं सरकारला विविध प्रश्नावर धारेवर धरण्याचं काम ते करत होते. UPA सरकारमध्ये असलेला पॉलिसी पॅरालिसिस, देशासमोर असलेल्या समस्यांचा डोंगर, कोळसा घोटाळा, लाईटची अनुपलब्धता यासारख्या प्रश्नांवर त्यांनी जोरदार बॅटिंग केली. UPA सरकारमध्ये सुरू असलेला गोंधळ पाहून एक मजबूत सरकार देण्याचं आवाहन त्यांनी केलं होतं. काँग्रेस नेत्यांकडून त्यांच्यावर 2002च्या दंगली संदर्भात करण्यात येणारे आरोप याबाबत देखील त्यांना या मुलाखतीत प्रश्न विचारण्यात आले होते. त्याचं देखील त्यांनी उत्तर दिलं होतं. यासोबतच गुजरातमध्ये झालेल्या सिरियल बॉम्बब्लास्ट किंवा अक्षरधाम मंदिरावर झालेल्या हल्ल्याबद्दल कधी कोणी काही का बोलत नाही याबद्दल देखील त्यांनी आक्षेप नोंदवला होता. सोशल मीडियाचा प्रभावी वापर, परिवारवादावर टीका, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन जाण्याची तयारी याबद्दल देखील त्यांनी भाष्य केलं. आता भाजप आणि स्वतः मोदींवर होत असलेल्या सांप्रदायिक असल्याच्या आरोपांवर देखील त्यांनी भाष्य केलं होतं. तेव्हा पंतप्रधान पदाचे उमेदवार असलेल्या मोदींनी आज तक, दूरदर्शन, झी न्यूज, ABP news यासारख्या सर्वच मोठ्या न्यूज चॅनल्सला इंटरव्ह्यू दिले होते. 2014 साली टाइम्स नऊशी जोडलेल्या अर्णब गोस्वामी यांना देखील त्यांनी इंटरव्ह्यू दिला होता. आता ही सर्व मीडिया चॅनल्स प्रो मोदी वाटत असली तरी 2014मध्ये मात्र परिस्थिती वेगळी होती. त्यामुळे आपकी अदालत सारख्या इंटरव्ह्यूपेक्षा एका वेगळ्या स्वरूपातील माध्यमातून त्यांनी आपले मुद्दे मांडले होते. 2014ला मीडियाचा प्रभावी वापर करून आणि पक्षाच्या ताकदीच्या जोरावर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. 2019ला मात्र परिस्थिती पूर्णपणे बदललेली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला होता. निवडणुका जाहीर झाल्या होत्या. मोदींनी पुन्हा एकदा सर्व मीडिया हाऊसेसला मुलाखती देऊन झाल्या होत्या. मात्र त्या सगळ्या मुलाखती राजकीय होत्या. अशात निवडणुकीच्या दरम्यान पंतप्रधान मोदींनी अक्षय कुमारला मुलाखत दिली. ही मुलाखत नॉन पॉलिटिकल असेल असं अक्षय कुमार मुलाखतीच्या सुरुवातीलाच सांगतात. पहिलाच प्रश्न असतो, पंतप्रधान मोदी आंबा खातात का?
आधीच पंतप्रधान मोदींवर आरोप होत असतो की ते प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत, प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, पत्रकारांना भेटत नाहीत. त्यात अक्षय कुमारच्या या मुलाखतीनं नागरिकांना अक्षय कुमारला आणि विरोधकांना पंतप्रधान मोदींना ट्रोल करायला भरपूर मटेरियल मिळालं होतं. पण मार्केटिंगच्या दृष्टीने मात्र मुलाखत परफेक्ट होती. याचं कारण म्हणजे पंतप्रधान मोदी म्हणजे अत्यंत कडक शिस्तीचा माणूस, कधीही जोक करत नसतील किंवा 18 तास काम करतात वगैरे वगैरे सारख्या गोष्टी त्यांच्याबद्दल बोलल्या जायच्या. पंतप्रधान मोदी 30 लाखाचा सूट घालतात, मग यावरून सूटबूट की सरकार यासारखे देखील आरोप झाले. मात्र अक्षय कुमार सोबतच्या या इंटरव्ह्यूमधून त्यांनी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल अनेक खुलासे केले, ज्यामध्ये मी आईला भेटायला गेलो की ती आत्ता देखील 100-200 रुपये माझ्या हातावर ठेवते. ममता बॅनर्जी माझ्या कितीही मोठ्या विरोधक असल्या तरी त्या माझ्यासाठी बंगाली मिठाई आणि कुर्ता पाठवतात. पंतप्रधान मोदी मीम सुद्धा बघतात. अशा अनेक गोष्टींबद्दल पंतप्रधान मोदी यांनी या मुलाखतीत बोलले होते. मोदी रिटायरमेंट नंतर काय करणार असा प्रश्न देखील अक्षय कुमार यांनी विचारला होता. यावरून ते देखील एक सामान्य कुटुंबातलेच आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या समस्या असतात त्या त्यांच्या आयुष्यात देखील होत्या, त्यामुळे तेही आपल्या मधलेच एक असल्याचा मेसेज देण्याचा प्रयत्न त्यांनी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून केला होता. यामुळं सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब मतदार त्यांच्याशी जोडले गेले होते. त्यांच्या या इंटरव्ह्यूमध्ये विरोधकांबद्दल ते एकही शब्द बोलले नाहीत. नवीन जनरेशनच्या ओठांवर असतात अशा मीम विषयांवर देखील त्यांनी भाष्य केलं होतं. मी मीम बघतो आणि तरुणांच्या क्रिएटिव्हिटीचा आनंद घेतो असं देखील पंतप्रधान म्हणाले होते. त्यामुळं तरुण, मिडल क्लास आणि त्यांच्यासोबत उच्च मध्यमवर्गीय अशा सगळ्या मतदारांना समोर ठेवून हा इंटरव्ह्यू करण्यात आल्याचं बोललं गेलं. आता येऊयात नुकताच प्रदर्शित झालेल्या पंतप्रधान मोदी आणि बिल गेट्स यांच्या इंटरव्ह्यूबद्दल. मोदी सरकार आपला 10 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करतोय, त्यामुळे त्यांना यावेळी 10 वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सीला सामोरं जायचंय. मोदींनी 2014 साली दिलेला इंटरव्ह्यू हा सरकार बदलण्यासाठी होता. 2019चा इंटरव्ह्यू हा विशेष मतदारांना लक्ष्य करून बनवण्यात आला होता. तर 2024चा इंटरव्ह्यू हा मोदींना जागतिक नेता म्हणून प्रस्थापित करण्यासाठी केलेला आहे असं बोललं जात आहे. याचं पहिलं कारण म्हणजे हा इंटरव्ह्यू जगभरात प्रतिष्ठा असलेल्या बिल गेट्स यांनी घेतला होता आणि दुसरं म्हणजे या इंटरव्ह्यूमध्ये बिल गेट्स यांनी मोदींनी निवडलेले विषय. त्यांच्या या मुलाखतीत दोघांनी क्लायमेट चेंज किंवा हवामान बदल, digital divide, AI, green economy यासारख्या विषयांवर चर्चा केली आहे. या मुलाखतीची सुरुवात पंतप्रधान मोदी G20च्या मीटिंगपासून करतात. भारतानं कशा प्रकारे G20चं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आणि ते यशस्वी करून दाखवलं याबद्दल मोदी बोलतात. G20 परिषदेत भारत दक्षिण गोलार्धातील लोकांना देत असलेल्या महत्त्वाबद्दल देखील बिल यांनी मोदींची प्रशंसा केली. यावरून भारत गरीब आणि विकसनशील देशांच्या सोबत असल्याचा मेसेज जातो. भारतात तयार होत असलेलं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर जगभरातील लोकांना उपलब्ध करून देण्यावर भर देणार असल्याचं देखील पंतप्रधान मोदी सांगतात. त्यानंतर जगभरात विकासाचे मापदंड हे कसे पर्यावरण विरोधी आहेत यावर मोदींनी भाष्य केलंय. उदाहरण म्हणून त्यांनी जो देश जास्त ऊर्जा वापरतो तो देश विकसित समजला जातो, मात्र ऊर्जेचा जास्त वापर म्हणजे पर्यावरणाला हानी आहे हे लोक समजत नाहीत असं मोदी सांगतात. विकासाचे मापदंड आता पर्यावरण पूरक झाले पाहिजेत यावर देखील त्यांनी भर दिलाय. भारत सरकार प्रमोट करत असलेल्या लाईफ योजनेबद्दल देखील त्यांनी माहिती दिली आहे. LIFE म्हणजे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट ही पर्यावरणपूरक जीवनशैली प्रमोट करण्याची योजना भारत सरकारनं आणली आहे. यानंतर पंतप्रधान मोदी यांनी AIचा वापर आणि गैरवापर यावर देखील भाष्य केलंय.
वरील सगळे विषय पाहिले तर असं लक्षात येईल की येणाऱ्या काळात भारत जगभरातील देशांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेणारा देश असेल असा मेसेज त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून दिलाय. यावरून 2024च्या लोकसभा निवडणूक जिंकण्याचा त्यांना असलेला विश्वास देखील दिसून येतो. पंतप्रधान मोदींच्या 3 निवडणुकांपूर्वीच्या 3 मुलाखतींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण विषय समजून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.